नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने पाचशे एक पर्यावरणपूरक वृक्षांची लागवड. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका, वृक्षमित्र फाउंडेशन, गुरुद्वारा लंगर साहेब व इतर सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने हरित अभियान दोन हजार पंचवीस राबवले जात असून या अंतर्गत यावर्षी शहरात सव्वीस हजार वृक्ष लागवड करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. शनिवार दिनांक एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून केळी संशोधन केंद्र नांदेड येथे उपलब्ध असलेल्या सुरक्षित जागेत पाचशे एक पर्यावरणपूरक कडुलिंब व इतर वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, मनपा आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करून सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम, उपायुक्त नितीन गाडवे, सहाय्यक आयुक्त मनपा उद्यान अधीक्षक मिर्झा बेग, रावण सोनसळे, कापूस संशोधन केंद्राचे डॉक्टर अरविंद पांडागळे, अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम, ब्रह्माकुमारी स्वाती बेहेंजी, स्वच्छता दूत माधवराव पाटील शेळगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
यांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडलेला आहे. या ठिकाणी पाचशे एक झाडं आम्ही वृक्ष लावणारच आहोत. त्यासोबतच आमच्या क्रीडा विभागामार्फत पाच हजार झाडं जे लिंबाचे झाडं आहेत, जे जास्त ऑक्सिजन देणार आहे, ते त्यांनी दोन वर्षापासून संगोपन करून आज सर्व नागरिकांना देण्याचं ठरवलेलं होतं. त्याचंही आपण आज लोकार्पण केलेलं आहे. ते झाडं उद्यापासून लोकांनाही उपलब्ध होणार आहेत. अशा पद्धतीनं महापालिका जे सव्वीस हजार झाडं यावर्षी लावणार आहेत त्याचं उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून महापालिका कार्यरत आहे. शहरातील सर्व वृक्षप्रेमी प्रेमींना आव्हान आहे की त्यांच्याकडे जिथंही मोकळी जागा असेल त्या ठिकाणी जर त्यांना वृक्ष लावायचे असतील तर महापालिकेमार्फत वृक्ष वृक्षासोबतही लावण्यासाठी मनुष्यबळ हे आम्ही पुरवठा करू. फक्त तुम्ही हमी द्यायची आहे की आम्ही ते वाढवणार आहोत. एवढ्यावरती आपण सर्व मिळून हरित नांदेड करण्यासाठी सर्वांनी आपण एकत्रित प्रयत्न करूया असं मी आवाहन याद्वारे करत आहे.
हरित नांदेड अभियान पाच जून दोन हजार पंचवीस पासून शहरामध्ये राबविण्यात येत आहे. याच्यामध्ये आमचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे की शहरातलं हरित क्षेत्र वाढलं पाहिजे. याच दृष्टिकोनातून आज प्रशासन आणि सामाजिक संस्था मिळून हे कार्य होते आहे. आदरणीय जिल्हाधिकारी कर कलेक्टर राहुल कर्डिले साहेब, आदरणीय आयुक्त महेशकुमार डोईफोडे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या सर्वांनी सांगितलं आहे की आपल्या सर्वांची जबाबदारी आहे नुसतं वृक्ष लागवड करून उपयोग नाही, तर वृक्ष जगवण्यासाठी लोकसहभाग महत्त्वाचा आहे. त्याच अंतर्गत या लोकसहभागातनं वीस सामाजिक संस्था तन मन धनाने कार्य करतायत आणि आम्ही सुद्धा वृक्षमित्र फाउंडेशन आणि सर्व वृक्षमित्र मिळून आम्ही थोडासा एक विडा उचललेला आहे. या शहराचं हरित क्षेत्र वाढलं पाहिजे, तापमान कमी झालं पाहिजे, पर्यावरणिक समस्या कमी झाल्या पाहिजे आणि या सर्वांची जबाबदारी घेऊन आम्ही काम करतो आहोत. सामान्य नागरिक या या अभियानाशी जोडला गेलेला आहे. आम्ही सर्वांना आव्हान करतो की एक वृक्ष लागवड करावी आणि त्या वृक्ष लागवडीचा आपल्या सामाजिक संस्थेमार्फत आपल्याला सर्व या आमच्या हरित अभियानामार्फत आपल्याला वृक्ष भेट दिले जातील. आपण जागा द्या आणि संगोपनाची जबाबदारी घ्या. एक पाऊल आपले पुढे टाका. आम्ही आपल्यासोबत आहोत आणि या शहराला हरित बनवूया. हा एक आपण घेतलेला विडा नक्कीच आपण पूर्ण करू. धन्यवाद.